Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop. Shivaji Road, Parbhani.
Parbhani शहरात मागच्या 3 महिन्यांपासून मोठ्या आगीच्या घटना वाढल्या आहेत. पहिल्यांदा बँकेचे ATM, नंतर प्रदीप सायकल्स आणि आता एका जिनिंगला आग लागल्यानं मोठं नुकसान झालं आहे. आगीच्या घटना झाल्यानंतर त्यावर उपाययोजना करण्याच्या गोष्टी केल्या जातात, मात्र आग लागू नये म्हणून उपाययोजना मात्र केल्या जात नाही. मागच्या 3 महिन्यांपासून सतत मोठ्या आगीच्या घटना घडत आहेत. शहरातील दुर्गेश्वरी कापुस जिनिंगला आग लागली ही बाब अग्निशामक दलाला कळवण्यात आल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जाऊन आग विझवली. या आगीत कापुस जळून खाक झालाय, त्यामुळे मोठे नुकसान झाले असले तरीही आग लागू नये म्हणून घ्यायला पाहिजे ती खबरदारी आज घेण्यात येते का याकडे लक्ष द्यायला पाहिजे अशी मागणी होत आहे.
आगे का बाद में विषय होते रहेंगे, तुम्हारे को मालूम है, हमारे को मालूम है.